संग्रामपूर तालुक्यातील राशन शिधापत्रिका व ई शिधापत्रिका धारकांच्या नागरिकांच्या अडचणी व समस्या तात्काळ सोडवा या मागणीसाठी शिवसेना किसान सेनेच्या वतीने 26 डिसेंबर रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. संग्रामपूर तालुक्यातील नागरिक गेल्या अनेक दिवसांपासून संग्रामपूर पुरवठा विभागामधील साईट बंद असल्यामुळे नागरिकांना त्यांच्या शिधापत्रिकांशी संबंधित अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गरजू नागरिकांच्या नावांचा समावेश काही गरजू लोकांचे नाव राशन शिधापत्रिकेमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. मात्र मागील महिन्यांपासून त्यांच्या ई शिधापत्रिका तयार होत नसल्यामुळे त्यांना संबंधित लाभ मिळत नाहीत. विभक्त कुटुंबाच्या शिधापत्रिकेची समस्या मागील 6 ते 7 महिन्यांपूर्वी विभक्त झालेल्या कुटुंबांना त्यांच्या स्वतंत्र शिधापत्रिकांवर धान्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना अत्यंत हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. धान्यापासून वंचित लाभार्थी पुरवठा विभागातील विलंबामुळे तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांना धान्य मिळत नाही. अशा आशयाचे निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा, उपविभागीय अधिकारी जळगाव यांना देण्यात आले आहेत. यावेळी शिवसेना किसान सेना तालुका प्रमुख अमोल ठाकरे, MD Azhar Mohammed, Swapnil Deshmukh, Ramdas Mohe, Sumitrabai Gadge, Sunil Mukund, Sachin Patil, Sunil Aswar, Rahul Avsar, Ramdas Jembiye, Kapil Bhise, Nitin Bhise, Sudam Gotmare आदी बांधव उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.